नमस्कार, व्ही न्यूजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आंतरमशागतीसाठी पैसे नसल्याने लातूर जिल्ह्यातील हडोळती येथील वृद्ध शेतकरी अंबादास पवार यांनी स्वतःलाच औताला जुंपून घेतले आणि पत्नी मुक्ताबाई पवार यांच्या मदतीने कपाशीची कोळपणी केल्याची बातमी दोन दिवसापूर्वी समोर आली. या घटनेवरून राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रियाही आता येत आहेत. आज दुपारी साडेतीन चारच्या सुमारास राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकरी पवार यांच्याशी फोनवर संवाद साधला. कृषीमंत्री कोकाटे यांनी अंबादास पवार यांच्याशी चर्चा करून त्यांच्या अडचणींची विचारणा केली. तसेच राज्य शासनाकडून सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन दिले.
माफ व्हावं. परंतु खा चाळीस हजार कर्ज आहे अंजिमन.
अच्छा, तुमच्यावर कर्ज किती आहे? कर्ज किती? चाळीस हजार. आणि जमीन किती तुम्हाला?
जमीन साडेचार एकर.
अच्छा, आणि जमिनीत उत्पन्नावर काही होत नाही का?
उत्पन्न काय त्याचं त्यालाच पूर्ण झालं साहेब. आणि इथं काय झालं आहे, पन्नास किलोचं पोतं तीन हजार रुपयाला मिळालं आहे आणि माझं पुरा इतकं पोतं क्विंटलचं चार हजार रुपयाला चाललं आहे. मागं शिल्लक काय बी राहणार झालं.
अच्छा अच्छा, बरं बरं बरं. मग तुम्हाला आता काय तुम्हाला काय मदतीची अपेक्षा आहे?
म्हणून मालाला मालाला भाव मिळावं झालं, कर्ज माफ व्हावं आणि ह्या शेतीला थोड्या शेतवाल्याला सगळ्याला बी खात मिळावं अशी आमची भावना आहे.
बर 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 बर. मी त्यावर कारवाई करतो. पण आता सध्या तुम्हाला शेती कसण्यासाठी काही म- म- मदतीची गरज आहे का?
आता काय कोळपणाला ह्याला त्याला खुरपणाला आमच्याकडे पैसा नाही, म्हणून आम्ही आऊत वडून ही गवत काढून त्याला खुरपून काढतोय साहेब.
बर. नाही, पण त्याला दुसरा काय मार्ग आहे? म्हणजे कुणी गावामधून आपले बैल जोडी वगैरे भाडेपट्ट्याने देईल का तुम्हाला? किंवा एखादा ट्रॅक्टरवाला येऊन काही भाडेपट्ट्याने करेल का?
बैल ते ट्रॅक्टरनं
किंवा मग दुसरं त्याला दुसरा काय मार्ग आहे तुम्ही मला सांगा.
ट्रॅक्टरनं जमना साहेब, ह्याच्यामध्ये बैलानंच करावं लागतंय.
मग गावात बैल आहे का कोणाकडे दुसरे?
बैल आहेत तर आहेत तर बरे तीन हजार रुपये हजेरी मागतात. आम्हाला मदत कुणी करू शकत नाही.
एक दिवसाचे तीन हजार रुपये मागतात.
एक दिवसाचे तीन हजार, तर एक एकर जमीन आहे माझी, चार जागावर जमीन आहे साहेब माझी. चार जागावर जमीन आहे तर मग तिथून तिथं तिथून तिथं चार जागाला एका दिवसामध्ये फिरणं होत नाही, म्हणून हे मला परवडत नाही आऊत लावणं. लोकाचा बैलाचा आऊत लावणं परवडत नाही.
बर बर. मग मी मी त्यामध्ये कृषी अधिकाऱ्याला तुमच्याकडे पाठवतो.
हां
तुमच्या सगळ्या अडचणीची मी समजून घेतो आणि राज्य सरकार म्हणून काय त्याच्यात मदत करता येईल त्याप्रमाणे मदत निश्चितपणे करू आपण.
हां
काही काळजी नका करू तुम्ही.
बरं, धन्यवाद साहेब.
हं? ठीक आहे, हो. धन्यवाद धन्यवाद.